वाचलेलं पुस्तक आहे छात्र प्रबोधन, दिवाळी अंक वर्ष एकविसावे आणि अंक हा आठवा आहे. ज्याच्यामध्ये जयंत नारळीकर जे शास्त्रज्ञ आहेत त्यांची कोल्हापुरातील अविस्मरणीय सुट्ट्या हे मला आवडलेलं लेख आहे. बनारस या ठिकाणी जयंत नारळीकर राहत असताना उन्हाळ्याच्या दोन महिने सुट्ट्यांवर हे कोल्हापूरला यायचे, कारण की त्यांच्या आईचं माहेर कोल्हापूर आणि वडिलांचं गाव पण कोल्हापूर होतं. आणि या कोल्हापूरला आल्याच्या नंतर त्या सुट्ट्यांमध्ये चार दिवस मुंबईला थांबायचे, पुण्यालाही ते चार दिवस जायचे आणि पुन्हा बनारसला जायचे. हा सर्व प्रवास जयंत नारळीकर यांचा या पुस्तकामध्ये मी वाचला. अतिशय सुंदर हे पुस्तक आहे आणि यातील इतर घटक देखील अतिशय वाचनीय आहेत. तर सर्वांनी हे पुस्तक वाचा.
नमस्कार, माझे नाव आहे गायत्री दिलीप लिमके. मी इयत्ता आठवी ब वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आहे, तोगरी आहे. व मी एक पुस्तक वाचले. त्या पुस्तकाचे नाव आहे छात्र प्रबोधिनी ज्ञान प्रबोधन. क्रमांक सदतीसवा क्रमांक आहे. या पुस्तक या या पुस्तकात खोडेश्वर मंदिराची कहाणी वाचली आहे. या कहाणी मधून मधून मला हे कळाले की सर्व माणसाचे मित्र असतात. व यातील मला दुसरी गोष्ट हा ह्याच्यात एक संदेश आहे. ते संदेश आहे की कॉपी करणे ही माणसाची बौद्धिक चोरी आहे. कॉ कधीही कॉपी करू नका. अजून मला या पुस्तकात एक कोडे आवडले. त्या कोडे कोडे आहे की उभा एकटाच पारा गावाबाहेर, रणरण ऊन माथ्यावर. या कोड्याचे उत्तर आहे डोंगर. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षय प्रियंका. मी आठवी या वर्गात शिकत आहे. पुस्तकाचे नाव छात्र प्रबोधन. मी शिकलेली कविता म्हणजे विठुरायाची भक्ती. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी. गगनभेदी घोष हे पंढरीच्या वाटेवरी, वारकऱ्यांची वाट पाही पांडुरंग त्या विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी. अफाट भक्ती, अतूट श्रद्धा, अभंग त्यांचे प्रेम. युगायुगाने पाऊल चालली, मुखी विठूचे नाम. नाम नाही लोभ नाही कसला मोह, न कसली आसक्ती, वारकऱ्याला केवळ माही विठुरायाची भक्ती. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव अक्षय प्रियंका ज्ञानोबा. मी या आठवी या आठवी क या वर्गात शिकत आहे. वर्ष चोवीस, अंक दहा. शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तोगडी.
या पुस्तकात मी वाचलेली कविता म्हणजे विठुरायाची भक्ती. तर विठुरायाची भक्ती ही कविता वाचत आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल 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 जय हरी. गगनभेदी घोष हे पंढरीच्या वाटेवरी, वारकऱ्यांची वाट पाही पांडुरंग्या विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल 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 जय हरी. अफाट भक्ती अतूट श्रद्धा अभंग त्यांचे प्रेम, युगानुयुगे पाऊले चालली मुखी विठ्ठलचे नाम. नाही लोभ न कसला मोह न कसली आसक्ती, वारकऱ्याला केवळ माहीत विठुरायाची भक्ती. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल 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 जय हरी. धन्यवाद.
माझे नाव वसंत गणेश कलाम. मी आठवी वर्गात शिकत आहे. पुस्तकाचं नाव आहे छात्र प्रबोधन. छात्र प्रबोधन. शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्या विद्यालय कोपरी. छात्र प्रबोधन हे हे पुस्तक मी वाचणार आहे. या पुस्तकामध्ये जाग जाग आल्या आल्या ओढून मी मान माना फिरवून आमच्यासमोर खुर्चीवर चार जण बसलो होतो. बसून आम्ही सगळेजण गप्पा गोष्टी करत होतो. गप्पा गोष्टीमधून काय काय कळाले या आम्हाला सग सगळं कळालं. म्हणून आम्ही या छात्र प्रबोधनायामध्ये आम्ही सगळेजण होतो. छात्र प्रबोधनामध्ये आम्ही चर चर्चा खुर्चीवर बसून चर्चा करीत होतो. म्हणून आम्ही या चर चर्चामध्ये चर्चामध्ये. माझे नाव समीक्षा बालाजी पाटील. मी इयत्ता आठवी वर्गात आठवी क आठवी ब या वर्गात शिकते. मी आज छात्र प्रबोधन हे पुस्तक वाचत आहे. वर्ष अठरा, अंक सात. मी आज कथा सांगणार आहे. नंबर पहिला, लेखक शकुंतला फडणवीस. पूजा आणि नेहा हे दोघी अंगणवाडीपासून मैत्री मैत्रिणी होत्या. ते दोघीही ते दोघीही खूप घट्ट मैत्रिणी होत्या. नेहाचे वडील नेहाचे वडील अधिकारी होते व पूजाचे वडील एक छोटीशी नोकरी करत होते. पूजा ही खूप गरीब होती. एके ते दोघीही एके दिवशी शिष्यवृत्ती परीक्षा आली.
मला पण शिकव का?
ते.
नमस्कार, माझे नाव पताळे वैष्णवी. मी इयत्ता आठवी वर्गात आठवी ब या वर्गात शिकत आहे. मी आज छात्र प्रबोधन वर्ष पाचवा अंक दोन हा हे पुस्तक वाचले. मला या पुस्तकातील शिक्षणासाठी पा मी आज शिक्षणासाठी पाहिजे हे ही कथा आवडली. क कराडहून चिप चिपळूणला जाताना कुंभार कुंभार्ली नावाचा घाट लागतो. या घाटातल्या जुळ्या भा भावंडांची गोष्ट. ती ते पुण्याला जात असताना घा घाट चढत होते. दोन मुलां दोन मुलांनी त्यांना थांबविले. त्यांना घाट घाटमाथ्यावर जायचं होतं.
ते रोज असं कोणी भेटलं तर जात जातात किंवा चालत जातात. त्यांचं घर जंगलात आहे. त्यांच्या घरी आई, बाबा, आजी व ते दोघं राहतात. सह्याद्रीच्या खुशबू दिलेले राम लक्ष्मण म्हणजे अशा हजारो दुर्गम भा भागातल्या जिद्दीने जिद्दीने शिक्षणाचे.
वैष्णवी. मी आज छात्र प्रबोधन वर्ष आठ अंक दोन हे पुस्तक वाचले. त्या का मला त्यातली एक कहाणी आवडली. तिचं नाव कहाणी घडलेले दिवसात. ह्या कहाणीत आई, वडील, शमी व बाळू हे चौघां ह्या हे चौघांचा परिवार आहे. ह्या परिवारांचं किती दिवसापासून एक कार्यक्रम ठरलं होतं की आपण नाटक पाहण्यासाठी जायचं, पण त्यांना कार्य त्यांचे काम असल्यामुळे त्यांना ते पाहण्यात आले पाहण्यात शक्य नव्हतं. बाबांनी एक दिवस वेळ काढला व म्हणाले की आपण सर्वजण आज नाटक पाहण्या नाटक पाहण्यासाठी जाऊ. नाटक पाहून झाल्यानंतर बाबांनी त्या सर्वांना भेळ खाऊ घातली व शमीला विचारले, शमी, आपण नाटक पाहण्यासाठी नाटक पाहिल्यानंतर भेळ खाण्यासाठी समुद्रा किनारीच का आलो? तर शमीला काही सुचत नव्हतं. बाबा म्हणाले, आपण सूर्यास्त पाहण्यासाठी आलो, कारण की उंच व लांब इमारतीमुळे आपल्याला नाही सूर्यास्त व सूर्योदय काहीच पाहण्यास पाहता येत नव्हतं. म्हणून शमी हे जे घडलं हे सर्व बाळूने आपल्या वहीत लिहून घेतलं होतं.
जास्त लावतं, जास्त थोडं बोलायला छान.
वहीत वहीत कवितेच्या द्वारे लिहून घेतलं होतं. शमी प शमी म्हणाली, मी पण एक वही करणार व त्याच्यात कविते आज जे घडलं ते कवितेच्या कवितेच्या कवितेत लिहिणार. बाबा खुश झाले. बाबांनी त्यांना सांगितले, आपण आपल्या परिवारासाठी वेळ काढलेच पाहिजे. नाही काढले तर पुढे जाऊन आपल्याला पश्चाताप होईल की आपण आपल्या परिवारासाठी कष्ट केले, पण त्यांच्या संग आपण त्यांच्या संग आपण वेळ व्यक्त नाही करू शकलो. धन्यवाद.
माझे नाव पांचाळ स्नेहा नागनाथ. मी इयत्ता आठवी वर्गात शिकत आहे. मा माझ्या शाळेचे नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, टेंभुर्णी. मी छात्र प्रबोधन हे वर्ष बावीस अंक आठ. मला कहाणी आवडली. या पुस्तकामध्ये काही सुखदुःखाच्या गोष्टी आहेत. तरी आपण या गोष्टी सांगत आहे. सुट्टीमध्ये गंमत भारी आणि धमाल मस्ती, छंद जोपासू आनंदाने, करू कलांची दोस्ती. मला हा छंद खूप आवडला आणि या छात्र प्रबोधनमध्ये काही खूप छान गोष्टी आहेत. तरी आपण या पुस्तकामध्ये कहाण्या आणि छंद, आपण आपल्या मनाची गोष्टी, या सर्व आनंदाच्या गोष्टी शिकणार आहोत. तरी आपल्याला ज्या कहाण्या आवडल्या त्या आपण लिहून आणि छान पाठ करून आपण म्हणणार आहोत. तरी एक मला शायरी आवडली. सुट्टी म्हणजे गंमत भारी, धमाल आणि मस्ती, छंद जोपासू आनंदाने, करू कलांची दोस्ती. सुट्टी म्हणजे गंमत भारी मला आवडली. ही मस्ती मला खूप आवडली आणि मला हा छंद खूप आवडला. माझ्या शाळेत खूप छान मला आवडलेले या सुखदुःखाच्या गोष्टी मी आज मनापासून आभारी करत आहे. धन्यवाद.